अकोला शहरात आज मुसळधार पाऊस आला. या मुसळधार पावसात विजांचा प्रचंड कडकडाट होता. शहरातील अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता, तर अनेक रस्ते नाल्यांच्या पाण्याने ब्लॉक झाले होते. मेघगर्जनेसह आज पडलेल्या पावसाने अकोलेकर चांगलेच भिजले. संपूर्ण अकोल्याचे जनजीवन सायंकाळी 7 वाजता स्तब्ध झाले होते. रस्त्यावर केवळ पाऊस आणि विजांचा कडकडाट भीतीचे वातावरण निर्माण करत होते. त्या बाजूला असलेल्या दुकानदारांनी अकोलेकरांना आज आश्रय दिला. महापालिका प्रशासनाची पुन्हा एकदा पावसाने चांगलीच पोलखोल केली. शहरातील नाल्यांना पूर आला होता आणि रस्त्यावर या पुराचे पाणी होते. अनेकांची वाहने पाण्यात बंद पडल्याचे चित्र होते. मुसळधार पावसाने आणि विजांच्या कडकडाटाने शहरातील अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. तो उशिरा रात्री कधीतरी सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांना आहे. अनेक ठिकाणी वृक्ष कोसळल्याची माहिती आहे. सायंकाळी 6:45 ते 7:30 या वेळेत अकोलेकरांनी पहिल्यांदाच निसर्गाचे रौद्ररूप पाहिले. अकोल्यातील मुसळधार पाऊस पाहता ढगफुटी झाली काय, असा प्रश्न अकोलेकरांनी विचारला. कानठळ्या बसणारा विजांचा आवाज आणि मुसळधार पाऊस या दोन्हींचे मिश्रण आज अकोलेकरांनी सायंकाळी अनुभवले. मुसळधार पाऊस आणि विजांमुळे नेमके कुठे आणि किती नुकसान झाले ते मात्र कळू शकले नाही.